नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आपण परत आज एका प्लॉटवर आहे. प्लॉट आहे हरभऱ्याचा. या ठिकाणी आपण बघू शकतो आता सध्या झाडाला झालेली फुलांची संख्या किती आहे अजूनसुद्धा आणि झाडाला माल कशा पद्धतीने लागलाय हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता हा चमत्कार कसला आहे, म्हणजे एवढा सुद्धा माल पकडलेला आहे की आता झाडं वागतील की काय असं वाटतंय. आणि पुढे जर आपण बघितलं तर फुलांची संख्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी. तर कशा पद्धतीने या शेतकऱ्यांचा अनुभव राहिला आहे, काय या शेतकऱ्यांनी या प्लॉटवरती स्प्रे घेतला आहे आणि त्या औषधांचा कसा रिझल्ट राहिला आहे, आपण या शेतकऱ्यांच्या अनुभवातून बघूयात एक वेळेस. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार नमस्कार. मधुकर तेजराव आंबोरे, राहणार जवगरा ठेंग, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
सर, आपला हा जो प्लॉट आहे हा किती एकर आहे?
हे पावणे दोन एकर.
पावणे दोन एकर आहे. आणि व्हेरायटी कोणती आहे?
Variety dollar.
आता मिशन समृद्धी अंतर्गत जे काही तुम्ही मार्गदर्शन घेतलं आणि ज्या काही आम्ही तुम्हाला सल्ले दिले होते औषधी स्प्रे करण्याचे, तर मिशन समृद्धीमध्ये तुमचा प्रवेश म्हणजे तुमचा परिचय कसा झाला?
व्हिडिओच्या माध्यमातून झाला सर.
म्हणजे जे काही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघितले त्याच्या माध्यमातून तुम्हाला परिचय झाला, त्याच्यावरून नंबर घेऊन तुम्ही कॉल केला, बरोबर?
हा, यूट्यूबला त्याच्यावरून परिचय झाला, कॉल केला.
त्याच्यानंतर तुम्ही हरभरा पिकासाठी ट्रीटमेंट काय करता येईल अशा पद्धतीने मार्गदर्शन घेतलं आणि माझ्या म्हणण्यानुसार दोन स्प्रे तुम्ही तुमच्या हरभरा पिकावरती काढले.
हो, दोन स्प्रे तो
तर आपला हा प्लॉट किती दिवसांचा झाला आता?
ह्यो सत्तर दिवसाचा प्लॉट आहे सर.
सत्तर दिवसांचा प्लॉट झाला.
हो,
तर काय फरक वाटतोय तुम्हाला त्या दोन स्प्रेमध्ये?
दोन स्प्रे म्हणजे म्हणजे भरपूर फरक वाटलं सर. ते फुलधारणा भरपूर झाली, त्याच्यानंतर फुलातून फळात रूपांतर झाली. एवढी धुई होती तीन चार दिवस मध्यंतरी, पण एकही फुल ड्रॉप झालं नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे आता जे डिसेंबर महिन्यामध्ये एवढं आपलं आभाळ आलेलं होतं, पूर्ण आभ्र झालेलं होतं, त्याच्यामुळे धुकंही पडत होतं खूप जास्त प्रमाणात.
हो, हां, फुल तीन दिवस तर फुल धुई होती डायरेक्ट, दिसत नव्हतं.
म्हणजे ज्यावेळेस आपलं फुल फुलांच्या स्टेजमध्ये हरभरा होतं त्यावेळेस सुद्धा आपलं धुई खूप मोठ्या प्रमाणात होती.
फुल शंभर शंभर टक्के फुलत होता. हो,
तर त्याचा काही परिणाम पिकावर?
नाही काहीच नाही, काही नाही, पूर्ण एकही फुल ड्रॉप झालं नाही,
बरं, जेवढे काही फुलं होते त्या सर्व फुलांचं रूपांतर आता फळांमध्ये झालेलं आहे.
पूर्ण फळामध्ये झालं.
आता मला एक सांगा, म्हणजे आता त्या दोन फवारणी तुम्ही कोणते घेतल्या ते एकदा दाखवून द्या एकदा.
हे लेक्सा आणि एच क्वालिटी याचे दोन फवारणी काढले.
हां, हे याचे दोन स्प्रे काढले तुम्ही.
हो,
बरं, तुम्ही माझ्यासोबत स- जेव्हा संपर्क केला तेव्हा तुमचा किती स्प्रे झालेले होते?
तेव्हा एक स्प्रे झालेला होता.
म्हणजे तेव्हा तुमचा खूप लहान हरभरा असेल त्यावेळेस, आणि त्यावेळेस तुम्ही एक स्प्रे घेतला होता.
हा, लहान लहान बरोबर. हो,
तेव्हा एक स्प्रे केवढ्याचा झाला होता तुमचा?
तो अठ्ठावीसशे रुपये झाला होता एक स्प्रे.
अठ्ठावीसशे रुपयाचा एक स्प्रे. आणि मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेतल्यानंतर जे काही दोन स्प्रे झाले ते केवढ्याचे झाले?
ते तीन हजारात झाले दोन स्प्रे, दोन तीन हजारात झाले.
दोन स्प्रे तीन हजाराचे आणि अगोदर करेला तुम्ही एक स्प्रे तो अठ्ठावीसशे रुपयाचा स्प्रे.
एक स्पेशल अठ्ठावीसशे रुपयाचा होता.
मग ते एका स्प्रेमध्ये आणि या दोन स्प्रेमध्ये काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
ते स्प्रे म्हणजे तो ज्यावेळेस मारला पाहिला तो छोट्या अवस्थेत मारला आणि ते जास्त खर्च होऊन गेला त्याच्यात.
अच्छा,
याच्यात एवढे फास्ट रिझल्ट या चांगले येऊन सुद्धा एवढा खर्च लागला नाही सर याच्यात.
आता तर मला एक सांगा, हे जे तुम्ही क्वालिटी पहिल्या फवारणीमध्ये घेतलं होतं, लेक्सा पहिल्या फवारणीमध्ये घेतलं होतं,
हो, दो पहिले फवारणी म्हणजे आठ दिवसाच्या याच्या अंतरानं दोन फवारणी केल्या.
दोन फवारण्या केला.
हो,
सर, पहिली फवारणी जेव्हा तुम्ही लेक्सा आणि क्वालिटीची केली तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का हो की दुसरी फवारणी पण याचीच करावं की काही वेगळं बदलून घ्या?
नाही नाही, बदलून घ्यावं.
आपल्या शेतकऱ्याची मेंटॅलिटी असते बघा, आता तर फवारलंय मी ते, हां दुसरं काहीतरी देईल असं तुम्हाला अपेक्षा होती.
हां, म्हणलं आठ दिवस झाले दुसरे देईल म्हटलं सर काही. हा असं हा अपेक्षा होती.
पण पहिल्या फवारणीत रिझल्ट जो काही तुम्हाला दिसला त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणीसाठी तुम्ही मला फोन केला आणि तेव्हा मी तुम्हाला परत सल्ला हाच दिला की तुम्ही हीच फवारणी काढा,
हम्म. हा, मी लगेच गेलो आणि त्याबरोबर आलो आणि लगेच मारून दिलं परत.
म्हणजे हीच फवारणी काढली.
हा, हीच फवारणी काढली.
मग काही वेगळं घ्यायची गरज पडली का?
नाही, काहीच
मग काही लोक म्हणतात सर औषधं तेच तेच काम नाही करत, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही. नाही करते, नाही नाही, एक नंबर करते. मला तर फुल शंभर टक्के रिझल्ट भेटला.
हरभऱ्यांसाठी फुल शंभर टक्के रिझल्ट.
फुल फुल शंभर टक्के.
तुम्हाला औषधी कोणी दिलं?
अं, देवाजी सरने.
देवाजी सरांनी. देवाजी सर, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
अ, देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आता एक मला सांगा, तुमच्याकडनं या दोन स्प्रे यांनी घेतल्या, तुम्ही यांना काय काय दिलं पहिल्या स्प्रेमध्ये आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये काय काय दिलं ते पण सांगा एकदा.
हां, पहिल्या स्प्रेमध्ये क्वालिटी एच, त्याच्यानंतर लेक्सा आणि फॉस्टॅग दिलं होतं.
हे फुलगळती होऊ नये यासाठी, बरोबर?
हां, त्यासाठी फॉस्टॅग ती पहिले.
सर याच्यासोबत काही रासायनिक घेतलं होतं?
नाही नाही,
काहीच नाही. तर पहिला स्प्रे फुल हा झाला होता, दुसऱ्या स्प्रेमध्ये
दुसऱ्या स्प्रेमध्ये फक्त फॉस्टॅग नव्हतं, बाकी क्वालिटी एच आणि लेक्सा कंपल्सरी.
हां क्वालिटी आणि लेक्सा कंपल्सरी होतं. सर दुसऱ्या फवारणीमध्ये काय घेतलं होतं अजून?
फक्त ते एक कीटकनाशक सामील केलं बस.
एक कीटकनाशक घेतलं होतं कारण धुई पडली होती आणि पडू नये याच्यासाठी आपण इमेमॅक्टिन वगैरे साधं कीटकनाशक घेतलं होतं.
हा, कीटकनाशक आळी. हा, आळी. हा हो,
पण दोन स्प्रे लेक्सा आणि क्वालिटीचे कंपल्सरी झाले.
क्वालिटी एच दोन.
तर तुम्ही जे काही दोन स्प्रे यांना दिले यांचा खर्च मे बी किती झाला आहे? दोन
तेहतीसशे रुपये जवळपास.
तेहतीसशे रुपयाचा खर्च, बरोबर सांगताय सर हे?
हो
आता हा जो तेहतीसशे रुपयाचा तुमचा खर्च झाला आहे तर याच्यामध्ये समाधानी आहे का?
हं. हो, एक नंबर समाधानी सर.
बरं, का बरं वाटतं तुम्हाला की तुमची समाधानी चांगल्या पद्धतीने आहे?
समाधानी प्लॉटच एवढा डेव्हलपमेंट सांगतो. शेजारी शेजारीचा प्लॉट बघून घ्या तुम्ही, आपला एकाच दिवसाचा प्लॉट आहे हा पण आहे आणि हा पण. हा एक.
बघा शेतकरी बांधवांनो, यांना फरक कशामुळे दिसतो ते मी तुम्हाला दाखवतोय. हा पण हा जो यांच्या मागे प्लॉट बघतोय याचे आपण फुलं आणि माल कशा पद्धतीने लागला हे बघू शकतो. या शेतामध्ये यांनी पेरलं आणि इमिजिएट या शेतामध्ये ट्रॅक्टर उतरलं, तेच ट्रॅक्टर एकाच दिवशी पेरलेलं हे हरभरा, बरोबर ना सर?
हो, एका दिवस.
या थोडंसं पुढे हे बघा शेतकरी बांधवांनो, हे यांच्या सोबतचा हरभरा आहे, एकाच दिवशी पेरलेला हरभरा. या ठिकाणी या हरभऱ्याची फुटव्यांची संख्या पण आपण या ठिकाणी पाहू शकतो किती पद्धतीने कमी आहे, फुलं आहे का नाही ते पण बघू शकतो, आणि माल लागलाय की नाही लागलाय हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी अजून बघू शकता. माल आहे पण त्या प्लॉटला जेवढा लागलाय तेवढा नाहीये, आणि फुलं जे आहेत त्या प्लॉटला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजून सुद्धा एवढा माल लागून सुद्धा या प्लॉटला त्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. हे लाईव्ह आहे. तो त्यांचा प्लॉट बांधाच्या पलीकडे, हा दुसऱ्यांचा प्लॉट बांधाच्या शेजारी, आणि एकाच दिवशी पेरलेला हरभरा. तर एवढा हा फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आता हा फरक कशाने पडला हे अजून शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात. हे बघा अजून एक प्लॉट आहे या शेजारी जिकडं आपण स्प्रे घेतलेला आहे. हा दादांचा इकडचा प्लॉट जिकडनं आपण स्प्रे घेतलाय. अजून पण पाहू शकता फुलं, याला लागलेला जो माल आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीने माल लागला आहे बघा.
इकडचा पूर्ण प्लॉट यांचा, हे बघा पुढे बघ आपण बघितलं तर या ठिकाणी पूर्ण माल लागलेला इकडे. याच्या शेजारी परत हा एक हरभरा सात आठ दिवस मागून आहे, तरी सुद्धा याच्यामध्ये फरक पहा. याच्यामध्ये बघा, असं जर धरलं तर तुम्हाला फरक नक्कीच दिसेल. इकडचाही बघितला आपण प्लॉट, इकडचाही बघितला आणि ह्या साईडचा सुद्धा प्लॉट आपण बघितला. तिन्ही प्लॉट आपण बघितले. ज्याच्यावरती दोन स्प्रे झालेत लेक्साचे आणि क्वालिटीचे, त्याचे अनुभव आपण आता बघतोय. दादा मला एक सांगा, हे तुमचे कोण मित्र आहे?
हे मित्र आहे.
सर तुम्ही पहिल्यांदाच आला यांच्या प्लॉटवर,
पहिल्यांदा
काय वाटतं तुम्हाला तिन्ही प्लॉट पाहून?
मी प्लॉट पाहून आता मला तर आश्चर्य वाटायला लागलं की प्लॉट पाहून बघून तर मला घाट्यांची फुलांची भरपूर धारणा चांगली वाटली मला त्यांची.
म्हणजे जे दादांनी स्प्रे घेतलेला आहे या दोन्हींच्या प्लॉटपेक्षा जे यांनी स्प्रे घेतले यांचे रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे.
एक नंबर आहे सर.
फुलं पण अजून आहेत, माल सर्वात जास्त आहे, बरोबर आहे.
अजून आहे माल पकलेला आहे आता. हां हां.
मग सर यावर्षी जर तुमचं उत्पन्न वाढेल की नाही वाढणार हे सांगा.
हो, आडाची तर शंभर टक्के अपेक्षा आहे सर.
म्हणजे रिझल्ट जे तुम्ही डोळ्यांनी बघितले, हे तर मी आता शेतकऱ्याला दाखवले आज तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर येऊन, पण जेव्हा तुम्ही यूट्यूबला माझा संपर्क केला आणि ज्यावेळेस मी तुम्हाला हा सल्ला दिला की सर अशा अशा औषधी वापरा, त्यावेळेस विश्वास होता या सगळ्या गोष्टींवर?
हां, रिझल्ट जे आहे. हं. नाही, फक्त व्हिडिओ बघून सनी म्हटलं एक वेळेस विश्वास करून बघू.
एकदा व्हिडिओ बघितला आणि विश्वास ठेवून बघू असं झालंय, आणि तो विश्वास आता पुरेपूर उतरलाय.
हां, पुरेपूर शंभर टक्के.
आता एक मला सांगा, बरेचसे कंपन्या मार्केटमध्ये अशा चालू आहेत की सर तुमचे रिझल्ट आले तर इतरांना सांगा, त्याच्या माध्यमातून मग तुम्हाला कमिशन भेटेल, असं काही झालंय तुम्हाला?
हो, नाही नाही, कमिशन बिमिशन काही विषय.
बरं, तुमच्या माध्यमातून किती शेतकऱ्यांनी औषधे घेतले?
माझ्या मज बघून समजा दोन शेतकऱ्यांनी घेतले.
दोन ते तीन शेतकऱ्यांनी.
हां, तीन.
पण तुम्ही स्वतः त्यांना सांगितलं का ते तुमच्याकडे आलेत?
न नाही नाही, ते मी सांगितलंच नाही त्याला घ्या काही, फक्त ते विचारत राहते आपल्या औषध कोणती मारली सर. मी मी त्यांना सांगितलं सर मी.
ते जेव्हा तुमच्या प्लॉटवर आले तेव्हा त्यांनी तुमचा प्लॉट पाहून तुम्हाला विचारलं का तुम्ही त्यांना सांगितलं?
हां. नाही नाही, त्यांनी विचारलं.
त्यांनी स्वतःहून विचारलं.
हां.
बरं, औषध घेण्यासाठी तुम्ही स्वतःहून ते गेले का तुम्ही सांगितलं?
नाही, आपण गेलो बी नाही त्यासोबत, तेच गेले स्वतः.
ते स्वतः गेले स्वतः. बरं, त्यांनी जे काही दोन दोन तीन शेतकऱ्यांनी औषधी घेतल्या त्याचं काही एक रुपये कमिशन तुम्हाला भेटलं नाही?
नाही नाही, कमिशन गिमिशन काय विषय
तर आता मार्केटमध्ये असं खूप चालू आहे की सर तुम्ही रिझल्ट आला तुम्ही दहा लोकांना सांगा, मग त्याच्या माध्यमातून तुम्हाला असं कमिशन वगैरे मिळेल.
नाही.
तर या ठिकाणी आपण जो काही व्हिडिओ आज बनवतोय हा खरोखर कमिशनसाठी बनवतोय का खरोखर मला तुम्हाला रिझल्ट आलाय म्हणून बनवतोय?
खरो खरोखर शंभर टक्के रिझल्ट आहे म्हणून सनी बरोबर.
म्हणजे मनापासून तुम्हाला ते रिझल्ट दिसू राहिले, स्वतः डोळ्यांनी पाहिले, स्वतः अनुभव घेतले, तेव्हा तुम्ही आज व्हिडिओ द्यायला तयार झालेला आहे का?
हां, रिझल्ट स्वतः. हो, तयार आहे.
विनाकारण आपल्याला कोणाची फसवणूक करायची शेतकऱ्यांची?
नाही नाही नाही, मीच तुम्हाला किती वेळापासून आग्रह करतो सर, माझ्या प्लॉटला एकदा व्हिजिट द्या, एकदा व्हिजिट द्या, व्हिजिट द्या, पण तुमचं रिकाम पण नसल्यामुळे तुम्ही नाही आले.
तेव्हा नाही झालं, पण आज योगायोगानं मी तुम्ही आज बोलवलं, आज आलो, येणं झालं माझं तुमच्याकडे, तर मलाही या प्लॉ म्हणजे तुमचा प्लॉट पण खूप आनंद झाला आहे.
हा, योगा योगा.
आणि देवाजी सरसुद्धा आपल्याकडे आहेत. सर, आतापर्यंत तर आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना रिझल्ट दिलेले आहेत.
बरोबर.
जेव्हा असे शेतकरी जेव्हा समाधान व्यक्त करतात तर एका शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण तर फेक मार्केटिंग आतापर्यंत केलेली नाही आहे, जे आहे ते शेतकऱ्यांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, जे आहे ते क्लिअर क्लिअर. हां,
तर असे किती शेतकरी तुमच्याकडे आले आतापर्यंत?
शेतकरी तर भरपूर आलेले सर आपल्याला.
अनुभव प्रत्येकाचे कसे आहेत बघा.
चांगलेच अनुभव.
शेतकरी बांधवांनो, देवाजी सर मिशन समृद्धी अंतर्गत शेतकऱ्यांना औषधी पुरवण्याचं काम करतात, सर्व्हिस देण्याचं काम करतात. माझं काम कन्सल्टिंग कन्सल्टिंग करण्याचं मी करतोय. शेतकऱ्याचे अनुभव तुम्ही बघितले, पण आमच्या व्यतिरिक्त एक तिसरा व्यक्ती ज्यांना मी पहिल्यांदाच बघतोय, त्यांचा संपर्क आज माझ्यासोबत पहिल्यांदाच आहे. सर, या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच गोष्टीचं माहीत नाही आहे आज की यांनी काय फवारलं काय नाही, पण यांनी ज्या काही औषध तुम्हाला दाखवलं आता तुम्हाला पडतं की यांनी हे फवारलं आहे.
काहीच नाही. हो.
तर खरोखर हे मनापासून जे काही मनापासून सांगणं चालू आहे तेच होतं इथे का वेगळं काही सांगणं चालू आहे इथं?
नाही नाही, वेगळं नाही सर. मी
का असं नुसतं शेतकऱ्याला भरकटून द्यायचं आहे, अशी रिझल्ट आहे तशी रिझल्ट आहे, असं काही दिसतंय?
नाही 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 सर, तुम्ही आले म्हणून रस्त्यात भेटले मला, मग चला म्हणे प्लॉट बघायला, तर मी चला म्हणलं आता बघायला आता प्लॉट सरांचा कसं काय.
हां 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 मग आजूबाजूला जेवढे काही प्लॉट आहे तुमच्या आता सरांच्या आजूबाजूला, तुम्ही तर यांच्याच, हां, तर मग तुमच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
माझा पण आहे ना स्वतःचा, लय फरक आहे सर.
तुमचे किती स्प्रे झाले आतापर्यंत?
माझ्या तीन तीन चार झालेले सर आता एक.
तुमचे चार स्प्रे.
हम्म.
दादा तुमचे किती झाले? तुमच्या तीन स्प्रेमध्ये हा रिझल्ट आहे, तुमच्या चार स्प्रेमध्ये असाच रिझल्ट आहे का मग?
नाही नाही, माझ्या
माझ्या नंतरचे हरभरा
मी अजून तुमचा प्लॉट बघितलेला नाही सर.
रोडवरच आहे.
हां,
परत यांच्या नंतरचा प्लॉट आहे माझा, तरी चार
माझ्या नंतरचा प्लॉट आहे त्यांचा,
हां.
फवारण्या झाल्या.
म्हणजे तुमच्या नंतरचा प्लॉट असून सुद्धा चार फवारण्या,
माझ्या नंतरचा प्लॉट.
हो हो.
बरोबर सर? मग त्या चार फवारण्यामध्ये सुद्धा असा रिझल्ट वाटतोय का तुम्हाला?
नाही नाही.
म्हणजे आज मला सांगण्यासारखी गोष्ट ही मित्रांनो, बघा ही व्यक्ती आमच्यासाठी विश्वास ठेवून माझ्याकडे आलेली होती, त्या विश्वासाला पुरेपूर उतरण्यासाठी त्यांना विश्वास दिला, त्यांनी तो विश्वास मी आता परिपूर्ण केला आहे. देवाजी सरांनी त्यांना प्रॉपर सर्व्हिस दिली आहे आणि सर आता पाहून स्वतःचा अनुभव या ठिकाणी व्यक्त करत आहे. हे सगळे लाईव्ह एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर मित्रांनो. कशा पद्धतीने या प्लॉटची सेटिंग झाली परत एकदा दाखवतो मी. या ठिकाणी बघू शकता, हे बघा इथं बसल्या बसल्या तुम्हाला कळेल की ह्या फुलं अजूनसुद्धा झाडाला किती फुलं आहेत. आणि आता यांना चौथी स्प्रे घ्यायचा होता, ते माझ्याकडे आले होते की सर आता मला चौथा स्प्रे घ्यायचा आहे, कोणता घेऊ? आता हे जे फळांमध्ये रूपांतर झालंय याच्यामध्ये हे दाणे भरण्यासाठी मला काय घ्यायचं आहे, हे बघा परत एकदा दाखवतो. या ठिकाणी कशा पद्धतीने यांना या झाडांना माल लागलेला आहे, इथून तिथून आपण पाहू शकतो. हे बघा कोणतंही झाड घ्या तुम्ही, अशा पद्धतीनेच तुम्हाला माल दिसेल, माल पण फुलं पण बघू शकता. या ठिकाणी यांची रिझल्ट आपण बघू शकतो. पलीकडचा प्लॉट हा प्लॉट कसा फरक वाटतोय मित्रांनो मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि शेतकऱ्यांचे अनुभव कसे आहेत हे सुद्धा मला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि ज्या शेतकऱ्यांना हरभरा लागवड केली अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.